शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण 24-24-0 ह्या खताविषयी माहिती घेणार आहोत. तर 24-24-0 हे खत नेमकं काय काम करतं आणि त्याच्यापासून आपल्या पिकाला कसा फायदा होतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे, URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवरून आपण आता 24-24-0 या खताविषयी माहिती घेतो आहोत. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खत सिरीज क्रमांक 4 मध्ये आता आपण आहोत आणि आपण प्रत्यक्षित डायरेक्टली आपण या बोर्डवरती 24-24-0 ही खत नेमकं काय काम करतं या संदर्भात माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पिकाला जी 3 प्रमुख अन्नद्रव्य लागतात त्याच्यामध्ये एक लागतो युरिया, दुसरा मुद्दा लागतो तो डीएपी म्हणजे स्फुरद आणि तिसरा मुद्दा लागतो तो potash. तर ह्या तिन्हीमध्ये जर आपण इथं पाहतोय, जर आपण नत्र म्हणजे युरियाला जर आपण नत्र म्हटलं, डीएपी ला स्फुरद म्हटलं आणि potash साठी पालाश के जर आपण म्हटलं, तर या दृष्टिकोनातलं इथं जर आपण कॉम्बिनेशन पाहायला गेलो तर N 24%, P 24%, पण के मात्र 0%. पुन्हा एकदा लक्षात घ्या, N 24%, P 24%, पण के मात्र 0% आहे. तर आता या खताचा वापर 24-24-0 असताना म्हणजे potash अजिबात नसताना आपण करायचा का आणि नेमका कधी करायचा? बऱ्याच वेळेला आपलं हे चुकतं की कुठली खतं कुठल्या वेळेला किती प्रमाणात वापरायला पाहिजे हेच आपल्याला माहित नसतं. उगाच कृषी सेवा केंद्रात गेलो तर त्या कृषी सेवा केंद्रवाल्यांनी सुद्धा तेवढा अभ्यास असेलच अशातला भाग नाहीये. त्यामुळे शेतकरी सक्षम व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही माहिती देत आहोत. चला तर मग आपण याचं प्रमाण पाहूया. आता या 24-24-0 या खतामध्ये नत्र आणि स्फुरद एवढे दोनच घटक असतात, लक्षात घ्या. परंतु हे दोन घटक एवढ्या चांगल्या प्रकारे असतात की याचं प्रमाण जर आपण बघितलं तर याचं समान प्रमाण आहे. म्हणजे नत्र आणि स्फुरद हे दोन्हीही इक्विव्हलंट आहे आणि इक्विव्हलंट असल्यामुळे फायदा काय होतो लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो. नत्राचं कार्य काय आहे तर फुटवा करणे आणि जो हा स्फुरद आहे या स्फुरदाचं काम काय आहे तर पांढरी मुळी जास्तीत जास्त आणणे किंवा जी काही कोंब आहे त्या कोंबाला फास्ट वाढवणे, त्याची कांडी विती एवढी लांब राखणे. थोडक्यात काय, 24-24-0 हे खत इतकं चांगल्या प्रकारे काम करतं की ज्या वेळेला ते जमिनीवर पडतं त्यावेळेला पिकाच्या मुळीजवळ ह्या खत पडल्यापासून लगेच त्या क्षणापासून जर तुमची वापसा कंडिशन व्यवस्थित असेल तर त्या क्षणापासून काम सुरू करणार हे 24 24 खत आहे. आणि कधीही बघा, जेव्हा केव्हा आपण हे 24 24 खत कृषी सेवा केंद्रातून आणेल आणि ज्या वेळेला ते आपल्या पिकाला वापरेल, आपण ऊसाचं उदाहरण घेऊया. ऊसाला 24 24 खत वापरला की हमखास फुटवा, 100 आणि 100% गॅरंटेड फुटवा. हे खत एकरी जास्तीत जास्त 2 किंवा 3 पोती वापरायला लागतं. ज्या ज्या वेळेला आपल्याला समजा जास्त पाऊस झालाय अशा वेळेला फुटवा निघत नाही, जमिनीची प्रत थोडी खराब आहे, फुटवा निघत नाही, त्यावेळेला हमखास या 24 24 0 ह्या खताचा वापर करायचा. भले यात potash नको, 0% potash असला तरी हरकत नाहीये. जाडी काय आपण कधीही करून घेऊ शकतो, म्हणजे कुळवल्यानंतर सुद्धा जाडी आपण करून घेऊ शकतो. पण सुरुवातीला जो आपल्याला एक समान फुटवा पाहिजे याचा फायदा लक्षात घ्या. एक समान म्हणजे नुसता समान नाही तर एक समान फुटवा येणार, एक समान वाढ होणार, एक समान पांढरी मुळी वाढणार. सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा आहे, कारण जी काही आपण खतं टाकतो, जे काही फवारे घेतो, ज्या काही प्रोसेस करतो, ड्रिपनं औषधं सोडतो, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं जमिनीवर टाकता येतं, ड्रिपनं सुद्धा सोडता येतं. फक्त फवारा घेताना ह्याचा तेवढा चांगला उपयोग होत नाहीये, परंतु ड्रिपद्वारे म्हणजे याचं पाणी करून किंवा डायरेक्ट जमिनीवर ज्यावेळेला आपण फेकून खतं देत असतो त्यावेळेला युरिया मॅग्नेशियम कॉम्बिनेशन आपण केलं तर लगेच त्याला 5 मिनिटात पाणी सुटतं, त्यामुळे ते टाकता येत नाही, थोडे त्याचे हे असे हेंडे होऊन जमिनीवर पडतात. त्याच्याऐवजी हे काय करतं तर डायरेक्टली जमिनीवर पडल्या पडल्या त्या लगेच क्विक ॲक्शनमध्ये काम चालू करतं. आणि ह्याचं जे काही प्रमाण आपल्याला वापरायचं आहे, समजा आपण ऊसाच्या बाबतीत पाहायला गेलो, सरासरी ऊस 1 महिन्याच्या पुढंच आपण 1.25-1.5 महिन्याचा ऊस झाला, 2 महिन्यात झाला, 2.5 महिन्यात झाला, अशा वेळेलाच याचा वापर करायचा आहे. एकरी सरासरी 2 पोती ते 3 पोती असा आपण याचा वापर करू शकतो. लक्षात घ्या, समजा जर कुळव्यापर्यंत बऱ्याच वेळेला काय होतं, आपण भुईमुग, सोयाबीन किंवा इतर आंतरपिकं ऊसामध्ये केलेलं असतात, तर त्यामुळे काय होतं तर फुटवा निघत नाही. अशा वेळेला आपण भरीच्या वेळेला सुद्धा, म्हणजे ज्या वेळेला आपण ऊसाला भरणी करतो त्या ऊसाच्या भरणीच्या वेळेला सुद्धा याच्या 2 पोत्यांचा वापर करू शकतो किंवा 3 पोती असतील, 4 पोती असतील, हे आपण आपल्या नियोजनानुसार ठरवायचं. हे नियोजन तुम्हाला पाहिजे असेल तर आमचं URJA INDUSTRIES या YouTube चॅनेलला तुमच्या पिकांचे फोटो पाठवा, त्यानुसार आम्ही तुम्हाला प्रमाण त्याचं किती घ्यायचं हे सगळ्या गोष्टी सांगू.
पण आता जर आपण इथं पाहायला गेलो तर एन आणि पी बरोबर समान असल्यामुळं फुटवा काढणं, पांढरी मुळी आणणं आणि ह्याचा हाच मुख्यतः जास्तीत जास्त फायदा आहे. गॅरंटेड आहे. जास्तीत जास्त 1200-1400च्या दरम्यान ह्या एका बॅगची किंमत असते. फुटवा चांगल्या प्रकारे येतो. जो काही कोंब येतो तो एकदम चांगला, म्हणजे तुमचा पहिला समजा जेठा कोंबाला गाठेल अशा प्रकारचा हा कोंब येतो आणि कोंब फास्ट वाढतो, हा मुख्य याचा फायदा होतो. आणि 24-24-0 या खताचा फक्त वापर करत असताना जर जाडी फारच कमी असेल तर मात्र ह्याच्यामध्ये आपण थोडंसं potash हे घ्यायचं आहे. आता हे जर आपण पाहिलं तर 100 किलोच्या मागं 24-24-0 हे प्रमाण असतं. जर आपण 12 किलो म्हणजे आपण जर 50 किलोचं एक पोतं घेतलं तर हे आपल्याला प्रमाण येणार आहे 12 12 आणि 0. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो. तर ह्या दृष्टिकोनातून आपणाला या 24-24-0 म्हणजे रासायनिक खत सिरीजमध्ये आपण हा चौथा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 24-24-0 मध्ये नेमका याचा यूज काय आहे आणि हे कशा प्रकारे काम करतं आणि ह्याच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे लक्षात घ्या. तर हे तुम्ही पावसाळ्यामध्ये वगैरे अजिबात टाकायचं नाही हे लक्षात घ्या, कारण ह्याचं नेमकं काम काय आहे तर फुटवा काढणे आहे. तर फुटवा कुठून येणार आहे, जे काही डोळे असतात तुमचे त्या डोळ्यातून. जर कुळवल्यानंतर याचा वापर झाला किंवा पावसाळ्यामध्ये याचा वापर झाला तर तुमचा तोटा असा होणार आहे की अनसा उसाला जास्त येणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो समजून समजून याचा वापर करा आणि अशाच प्रकारे ह्याच्यापेक्षाही चांगल्या माहितीचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्की करावं. त्याच्यामध्ये आम्ही ह्यापेक्षाही जास्तीत जास्त चांगली माहिती आपणाला निश्चितपणेच पुरवू. नमस्ते.